नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. कारण मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असो, छोटा असो किंवा मोठा असो, हे मात्र लक्षात ठेवा. विनाकारण कोणालाही त्रास देऊ नका मित्रांनो, हे तुम्हाला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे. ज्याच्याकडे तुम्हाला कॉल फ्री असेल त्याच्याकडे बिनधास्तपणे तुम्ही कॉल करू शकता, काही आमचा शो नाही, कारण प्रॉब्लेम हा तुमचा असतो, सांगायचं कौल घ्यायचं काम आमचं असतं, हे मात्र लक्षात ठेवा. प्रथम मला सर्वांनी एक प्रश्न विचारला व व्यक्तीचा मला कॉल आला की दादा, अंबाबाईचा व काळूबाईचा पंचामृताचा अभिषेक म्हणजे काय व ते कसा घालतात, त्यात काय काय साहित्य लागतं काय नाही, मेन मुळात अभिषेक म्हणजे काय व पंचामृतांचा अभिषेक केल्याचे फायदे काय होते, जेणेकरून देवीची दृष्टिकृपा आपल्यावर पडेल का, आणि तिला आंघोळी कशी घालायची जेणेकरून ते देवी स्वीकारल आणि तिची दृष्टिकृपा आपल्यावर पडन, अशा व्यतिरिक्त अभिषेक कसा घालावा हे आम्हाला सांगा. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी ज्यांना हे अभिषेक माहीत नसेल, काय काय लोकांना अभिषेकचा अर्थही माहीत नाही की अभिषेक म्हणतात कशाला. मित्रांनो, आज मी तुम्हाला अभिषेक म्हणजे काय ह्याच्या व्यतिरिक्त सगळीही माहिती टोटली खरी देणार आहे आणि ह्याचे फायदेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे तुम्हाला, जर आवडल्यास नक्की लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायला इतरांना मात्र विसरायचं नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, जर तुमची कमेंट मला आली, कुठलीही कमेंट उद्या 100% शोध अस्तित्वाचं हे चॅनल त्याच्यावर काम करण्याचं कार्य करत असतं आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं व खरा व्हिडिओ व खरी माहिती देण्याचं हे कार्य करत असतं. मित्रांनो, तुमच्या पोटी आज अक्षय इथं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तुमच्या आशीर्वादानं, आई काळूबाईच्या आशीर्वादानं, धावजी बाबांच्या आशीर्वादानं मी आज इथं आहे. मी काळूबाईचा, धावजी बाबांचा व नव रूपांचा त्यांच्या पायाखालचा मी चिरा आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांच्या पायाखालचे धूळ आहे मी. माझे गुरु जे मला सांगतात त्यांचं मार्गदर्शन मला करतात किंवा माझे वरीलधारे माणसं असतील, काही लोक मला इन्फॉर्मेशन देणार असतील, त्यांचं हे शोध अस्तित्वाचं चॅनल मरोपर्यंत हे आभार असते, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, चला तर पाहूया अभिषेक म्हणजे काय. तुमच्या घरामध्ये वेताची काठी असेल काळूबाईची किंवा अंबाबाईची पितळाची टाक किंवा फोटो असेलच अंबाबाईचा, किंवा परडी वगैरे असन, नाही म्हटलं की येड्याची ही परडी तुमच्याकडे असावी माझ्या अंदाजाने, आणि किंवा फोटो ह्या असावा. मित्रांनो, धावजीबाबांची काटे असो, धावजीबाबांचा टाक असो, धावजीबाबांची मूर्ती असो किंवा स्वयंभू तुमच्या धावजी बाबा गोट्याच्या रूपात का असो, काही लोकांना माहीत नसतं की अभिषेक म्हणजे काय व त्यांना अभिषेक कसा घालायचा, त्याचे फायदे काय आहेत. तर मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला फायदे सांगतो. मित्रांनो, देवीला किंवा देवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही बघितलं असेल बरेच देवधर्म करतात, जे बरे लोक देवधर्म करतात, काळूबाईचा अभिषेक करायचा आहे, धावजी बाबांचा अभिषेक करायचा आहे, तर मित्रांनो त्यांच्या जर त्यांच्या डोंगरावर जाऊन म्हणा, स्वयंभू त्यांच्या मंदिरात जाऊन जर आपण अभिषेक करायचा असतो तर याचे फायदे असे असतात मित्रांनो, तुमच्या मनातली इच्छा तुम्ही त्यांना मागून घेताय आणि त्यांना तुमच्या हातांनी त्यांना आंघोळी घालताय आणि त्यांना जागृत करताय आणि त्यांना स्वच्छ करताय, ह्याला अभिषेक म्हणतात. तसं म्हणायला गेलो की पंचामृताने आंघोळी घालतात म्हणजे काय, तर हे पण तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. एकाच्या देवाच्या दृष्टिकृपा आपल्यावर पडावी, देवीची दृष्टिकृपा आपल्यावर पडावी म्हणून तिला पंचामृतांनी आपल्या हस्ते हे आंघोळी घातली जाते, म्हणजेच की तिला पंचामृताचा अभिषेक केला जातो. आणि काय असेल त्याचा मानपान, जसं की काळूबाई, येडा हे त्यांना पुरणपोळी, भाजी भाकर हे आणि त्यांना लागतंच मित्रांनो. आणि चेडा गोटा असन किंवा म्हसोबा असन, dhavji patil असो, मांगीर बाबा, गुंजी बाबा असो, गंगाजी बाबा असो, तेली बाबा, लमन बाबा असो, ह्यांना मित्रांनो कसं आहे, दही भातांचा अभिषेक करतात, काही पंचामृतांनी अभिषेक घालतात, तर काही लोक यांना पंच जेवण ठेवतात, काही लोक वेगवेगळ्या प्रकारे अभिषेक करत असतात मित्रांनो. पण काही लोक म्हणतात दादा हे झालं देवळणपुरतं, ह्यांचं झालं कळलं की आम्हाला बाबा यांचे फायदे काय होऊ शकतात, जेणेकरून यांची दृष्टिकृपा आमच्यावर पडून जाते म्हणून अभिषेक घालतात. काय काहींची इच्छा असते, काय काय इच्छा मागण्यासाठी अभिषेक करतात आणि देवीचा अभिषेक घालून घेतात की त्यांची दृष्टिकृपा माझ्यावर राहावी, तिची कृपा माझ्यावर राहावी व माझा हात तिला लागावा. काय काहींचं हे असं म्हणणं असतं मित्रांनो. पण घरच्या घरी जर तुम्ही पंचामृताने अभिषेक घालायचा असाल, तुमचे देवही जागृत होणार आहेत, त्यांची दृष्टिकृपा तुमच्यावर पडणार आहे आणि त्यांचा अभिषेक घालण्याचेही फायदे तुम्हाला जसे मी सांगितलं त्याच्यातून जास्तही तुम्हाला त्याचे फायदे पण होणार आहेत आणि त्यांच्या शक्त्या तुमच्या शक्त्याही जागृत होणार आहेत. जे निगेटिव्ह ऊर्जा असते मित्रांनो ते निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा येत असते, जेणेकरून तुमचं घर स्वच्छ असेल, सुगंध वास चांगला असेल, घरात किरकिर नसेल. रोजचा म्हणजे मंगळवार महिन्यातून एकदा म्हणा, अमावस्या पौर्णिमाला म्हणा, जर तुम्ही घरच्या घरी त्या देवांचे जरी अभिषेक करत असाल तर तुमची गाद्या असो, देवारा असो, हे मात्र जागृत होतो आणि बाहेरच्या व्यक्तींचा म्हणजेच की कोणाचा इटाळ बिटाळ तुमच्या घरापर्यंत पोचत नाही व ते धुवून जातो. जर त्याचं अभिषेकाचं पाणी अख्ख्या घराला शिपडलं आणि देवांना पंचामृतांनी आंघोळी घातलं तर मित्रांनो आंघोळीच म्हणजेच पंचामृताने आंघोळी घालतात. त्या पंचामृत म्हणजे काय हे मी तुम्हाला आधी प्रथम सांगतो मित्रांनो. पंचामृत म्हणजे दही, दूध, त्याच्यात एक लिंबू पिळायचा किंवा गुलाब पाणी किंवा गंगाजल हे मिश्रण करून एका तुम्ही तांब्यामध्ये घ्यायचं आहे. भांड्यामध्ये घेऊन मित्रांनो एक लिंबू पिळल्यानंतर तुम्ही एक लिंबू अख्खा पिळताय, त्याच्यानंतर त्याची वाटी करायची मित्रांनो, त्याचा रस सगळा त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तुमच्या किंवा पाण्याचा हंडा असेल किंवा कळशी असेल किंवा तांब्या असेल, जर तुम्ही ह्याच्यामध्ये करत असाल तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला टाकायच्या. जर लिंबाचा पाला भेटला तरी बेस्ट आहे मित्रांनो. काही लोक केळं पण टाकतात, त्याची त्याची इच्छा, केळं ही टाकायची नसतात मित्रांनो अभिषेक करताना, पण काही लोक केळं वगैरे टाकतात, पण केळं नका टाकू. जर तुम्ही फळच टाकताय तर लिंबू हा फळ देवीला नाही तर कुठल्या देवांना, सर्व देवांना लिंबू हा चालतो. देव लिंबू खानदान पण मानलं जातं आणि एक बळीही मानला जातो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर जे वाटे करून त्याच्यावर कापूर जाळायचा आहे, जे गुरुने तुम्हाला मंत्र दिला असन अथवा जर तुम्हाला इथून तिथून जर मंत्र प्राप्त झाला असन, योग्य जे मंत्र असेल ते देवीचा मंत्र बोलत त्याच्यात हळद कुंकू ही मिक्स करायचं आहे. हे झालं तुमचे पंचामृत, हे तुमचं झालं मित्रांनो. देवीला पंचामृताने आंघोळी घालायची आहे. त्यांचा वार आमुशाला पौर्णिमाला हे तुम्ही घालू शकता मित्रांनो, मंगळवार हे घालू शकता किंवा शुक्रवार हे तुम्ही घालू शकता. काय काय चेडांचा वार बुधवार आणि रविवार असतो मित्रांनो, म्हसोबाचा असो, dhavji patil असो किंवा देवांचा वार हा रविवार असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि बुधवार असतो, यांनाही तुम्ही पंचामृतांनी आंघोळ घालू शकता, जेणेकरून यांची दृष्टिकृपा तुमच्यावर होती आणि देव तुमच्या घरात नांदतात आणि अस्वच्छता जाऊन स्वच्छताचं प्रतीक मानलं जातं. असंही म्हणतात, सात समुद्र आटले ग बाई देवीच्या आंघोळीला. देवीला सात समुद्र ही आंघोळी करायला पुरत नाहीत मित्रांनो. म्हणून पंचामृताने जर तुम्ही आंघोळी घातली तर ते देवी जाते, त्यांची कृपा दृष्टिकृपा हे तुमच्यावर पण पडत असते. काय काहींकडे वेताची काठी असते मित्रांनो, वेताच्या काठीचाही जसं सांगितलं तसा अभिषेक केला. दही, दूध, लिंबू, गुलाब पाणी, हळद कुंकू, त्याच्यानंतर आपलं लिंबाचा ढाळा, हळद कुंकू व्हायचं आहे, त्याच्यावर एक कापूर जाळायचा आहे मित्रांनो, जेणेकरून कसं होईल, जे काय आहे देवीला विनंती करायची आहे, जे काय मांडलेलं आहे आईसाहेब सगळं काय पंचामृतांचा जे काय असेल तुझ्या अंगावर पडेल त्याचा स्वीकार करून घ्या आईसाहेब, म्हणून पंचामृतांनी तिला आंघोळे घालायचे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर देवीची दृष्टिकृपा ही तुमच्यावर पडते, तर जागृत होतात मित्रांनो. प्रथम गोष्ट काय आहे तर तुमच्या शक्त्या जागृत होतात. जर कोण इटाळ बिटाळ असं शिवता शिवत असते, आता काही लोक म्हणतात दादा इटाळ तर हा देवीकडनं आलेला आहे. देवी जसं शुद्ध आहे तसं मनुष्य शुद्ध नाही ना मित्रांनो. कुणाची कॉर्पोरेशन कुणी करताय ह्याचा जरा भान ठेवा मित्रांनो, मग करा कुणाची तुलना कुणासोबत करताय. आपण हे देवीचा आपला जीवन कधी ना कधी आपण आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा दिवशी आपण कधी ना कधी ध्येय सोडणार आहे, कधी ना कधी आपण मृत्यूच्या दारात जाणार आहे. आणि देव हा सदैव अमर आहे मित्रांनो, हे माझं लक्ष. कुठल्या ना कुठल्या रूपात हे तुम्हाला दर्शन देत असतं. तर का तुम्ही कुठल्या ना कुठल्या रूपात येता का मित्रांनो, तुम्ही तुलना देवीसोबत करता. इटाळ हा देवीकडनं आलेला आहे, आम्हालाही कळतं, पण तुम्ही त्यांच्या इतके देवा इतके आपण पवित्र नाहीत मित्रांनो. करण्यासाठी काहीतरी जपावं लागते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पंचामृतामध्ये तुम्हाला सांगतो अजून काय काय करायचं ज्याच्या लक्षात नसेल तर. प्रथम पाणी घ्यायचं आहे, दही घ्यायचे, दूध घ्यायचे, गंगाजल किंवा गुलाब पाणी हे चालेल, त्याच्या दोन्हीपैकी एक कुठलंही घ्या. त्याच्याने एक लिंबू पिळायचं, हे झाले 5. त्याच्यानंतर हळद कुंकू व्हायचं, त्याचे वाटे करायचे, त्याच्यामध्ये कापूर जाळायचा आहे, म्हणजे त्या देवांना ओवाळायचं. जर तुम्ही देवांची पंचामृताने आंघोळ करून घालत असाल किंवा त्यांना पंचामृतांचा स्नान करत असाल तर त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. काय असेल ते मंत्र बोलून त्यांना आंघोळ घालायचे आहे मित्रांनो, हे जेणेकरून त्यांनी काय असेल ते तुमच्यावर दृष्टिकृपा राहील. जर तुम्ही मानपान काय ठेवत असाल देवीला, भाजी भाकरी म्हणा, पुरणपोळीचा मानपान ठेवत असला तर मित्रांनो बेस्ट आहे. आणि जर म्हणजे तुमच्याकडे कुठला उग्र देवता देवीचे गाडेवान असतील, देवीचे राखणदार असतील तर त्यांना हे तुम्ही दही भात, अंड, लिंबू, सिगरेट, रोट हे ठेवू शकता त्यांना पंचामृताने आंघोळ घालून मित्रांनो. पंचामृताचे आंघोळ घालण्याचे फायदे हे तुम्हाला कळलेच असतील.
प्रथम बघा मित्रांनो, विठ्ठलांना पण पंचामृतांनी आंघोळ घातलं जातं, त्याच्यामध्ये तुळशीचं एवढंच की पान टाकलं जातं मित्रांनो. त्याच्यानंतर अंबाबाईला हे पंचामृतांनी आंघोळ घातलं जातं. पहिला भंडारा, मग कुंकू, मग दही, मग दूध, मग गुलाब पाणी, त्याच्यानंतर मग लिंब पिळले जातात. काय असे प्रत्येक देवीचा ह्या अभिषेक केला जातो जेणेकरून त्यांची आंघोळ झाली पाहिजे आणि तिची दृष्टिकृपा ह्या साऱ्या जगावर पडली पाहिजे. म्हणून तिला जागृत करण्यासाठी किंवा देवीचं एक म्हणतात ना त्याला की तिची कृपा आपल्यावर झाली पाहिजे म्हणून पंचामृताचा अभिषेक मित्रांनो करत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कळल्यास नसल्यास डबल व्हिडिओ बघा मित्रांनो. साहित्यही सांगितले आहेत, त्याच्या अभिषेकचे फायदेही सांगितले आहेत, त्याच्यानंतर आंघोळे कसे घालायचे त्याचे बी तुम्हाला मी योग्य प्रमाणे वाटलं तुम्हाला की दुसऱ्या टॉपिकवर पण व्हिडिओ मला हे कळत नाही आहे तर बिनधास्तपणे डिस्क्रिप्शन बॉक्स वाचा, कॉल करा, नसेल तर कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ आपण नक्की म्हणजे नक्की बनवण्याचं कार्य आपण करूया मित्रांनो. आणि व्हिडिओ मित्रांनो आपलं शोध अस्तित्वाचं हे चॅनल असं असतं जे कोणी माहिती देत नाही ना ते माहिती हुडकून काढून देत असतं, बारीक ना बारीक गोष्टी ह्या लोकांपर्यंत आणण्याचं काम करत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, आटी वाचून कॉल करावा. अन्यथा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच मित्रांनो, हात जोडून विनंती आहे इतरांनाही शेअर करा. ज्ञान हे वाटल्यानंतर आपलेही ज्ञान वाढत असतं, दुसऱ्यांचेही ज्ञान वाढत असतं. ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम आणि कमेंटमध्ये जर तुमचं काही डाऊट नसतील कमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूच्या धावजाचं चांग भलं व तुम्ही कुठल्या देवीची भक्ती करताय तिच्या पण नावाचं चांग भलं किंवा उद उद बोलायचं मात्र विसरू नका मित्रांनो. भक्ती करण्याने शक्ती मिळते हे मात्र लक्षात ठेवा आणि शेअर करण्याने आमच्यासारख्यांना लाईक मिळते हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.